ट्रेनने प्रवास करत असताना दारापाशी किंवा दारावर उभं राहणं म्हणजे प्रत्यक्ष संकटाला आमंत्रण देण्यासारखं आहे असंच म्हणावं लागेल. अर्थात कुणीही आवडीने म्हणून दारावर उभं राहून प्रवास करत नाही, पण अनेकदा ट्रेनमध्ये गर्दी इतकी असते की दारावर किंवा दाराजवळ उभं राहण्या वाचून प्रवाशांकडे कुठलाही पर्याय नसतो. असाच पर्याय नसलेला एक तरुण आंबिवली ते शहाड दरम्यान प्रवास करत होता आणि यावेळी बाहेर उभ्या एका चोरट्याने या तरुणाच्या हातावर फटका मारल्याने हा तरुण चक्क मेलमधून खाली पडला आणि त्याने आपला पाय गमावलाय अशी माहिती आता समोर येते. हा प्रकार आंबिवली शहाड दरम्यान धावत्या मेलमध्ये घडला. या प्रवाशाच्या हातावरती एका चोराने फटका मारला होता. हा फटका एवढ्या जोराचा होता की त्यामुळे दारावर उभ्या असलेल्या तरुणाचा तोल गेला आणि हा तरुण ट्रेनमधून खाली पडला. धावत्या ट्रेनमधून खाली पडल्यावर ट्रेनच्या चाकात या तरुणाचा पाय कापला गेला. प्रचंड रक्तस्राव होत असताना पोलीस येईपर्यंत हा तरुण रेल्वे रुळाच्या बाजूलाच रडत पडलेला होता. या प्रकरणात kalyan GRP पोलिसांनी आता एका अल्पवयीन इराणी तरुणाला ताब्यात घेतलंय. दरम्यान या घटनेमध्ये प्रवासी गौरव निकम यांचा एक पाय ट्रेनच्या चाकात अडकल्याने कापला गेलाय. प्राथमिकदृष्ट्या त्यांना गंभीर जखम, दुखापत झाल्याचं दिसून येत होतं, मात्र उपचारादरम्यान त्यांनी पाय गमावल्याची माहिती समोर येते. गौरव निकम यांच्यावर सायन इथल्या हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहेत. मात्र हे जेव्हा प्रकरण घडलं त्यानंतर त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता, ज्यामध्ये गौरव हे पोलिसांशी संवाद साधत असताना त्यांना झाल्या प्रकाराविषयी माहिती देताना दिसून येत आहेत.
था तो बाहर गेट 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 पे बैठा था, गेट पे बैठा था।
खिड़की पे, हाँ हाँ हाँ, गेट पे बैठा था। हाँ, किसी ने मेरा हाथ ही ओढ़ा डायरेक्ट मोबाइल।
क्या हुआ? अच्छा, हाथ हाथ पे मोबाइल खींचा और फिर तू कैसे गिरा?
हाँ हाँ हाँ, मैं गिर गया डायरेक्ट नीचे।
तो तू तो उधर ब्रिज के पास था ना, तो इधर कैसे आ गया फिर?
हाँ हाँ हाँ, ब्रिज के गिर गया, ओढ़ा मेरा हाथ किसी ने।
अच्छा, हाथ किसी ने पकड़ लिया तुम्हारे
हाँ, पकड़ लिया। अहो, काहीतरी करा, काहीतरी करावं, लय दुखतंय आता।
बाहर कर। अरे आ रहे उधर से स्ट्रेचर वगैरह आ रहा है तुझे, तभी तो ले चलेंगे हॉस्पिटल। एम्बुलेंस के लिए बोला गया है ना, बिना एम्बुलेंस कर कहाँ ले जाएंगे? उधर भी लेटा रहेगा तू ना कर रहे।
ओ बाप रे बाप।
तो ब्रिज के पास था क्या वो?
हाँ, ब्रिज के पास था साला कमीना यार, मेरा दिल खराब था।
तो तू उसके साथ नीचे उतर आया क्या?
हाँ,
उसके हाथ में तेरा पकड़ा था वो क्या?
वहाँ पकड़ा था।
अच्छा, हाथ पकड़ा था वो,
हाँ, झटका दिया।
झटका दिया तो तू इधर गया, इतना दूर कैसे आ गया?
हाँ हाँ,
वो तो ट्रेन तो उधर थी, उधर मारा तू।
नहीं ना, झटका दिया, मेरा तोल खराब हो गया, मैं लटका रहा एक हाथ से।
हाँ, अच्छा, एक हाथ से लटका था।
आ, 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 नहीं कोई नहीं पकड़।
अच्छा, कोई नहीं पकड़ पाया तुझे, लटके लटके यहाँ गिर गया।
हाँ।
दरम्यान ज्या चोरामुळे हा सगळा प्रकार घडला तो चोर म्हणजे एक अल्पवयीन तरुण आहे. यापूर्वी सुद्धा त्याने प्रवाशांना अशाच प्रकारे फटका मारत त्यांच्याकडून कुठल्या ना कुठल्या महागड्या गोष्टी लुटल्याचे त्याच्यावरती 5 गुन्हे दाखल आहेत. अल्पवयीन असल्याचा फायदा घेत प्रत्येक वेळेला हा तरुण जामिनावर बाहेर येतो, पुन्हा गुन्हा करतो आणि त्याच्यामुळे प्रवाशांचं नुकसान होतं. दरवेळी केवळ महागड्या वस्तूंचं, गोष्टींचं नुकसान होत होतं, मात्र यावेळेस त्याच्या एका निर्दयी चुकीमुळे एका तरुणाला आपला पाय गमवावा लागलाय. आज या अल्पवयीन तरुणाला kalyan न्यायालयात हजर करून रेल्वे पोलीस या अल्पवयीन तरुणावर सज्ञान आरोपी म्हणून खटला चालवावा अशी न्यायालयाला विनंती करणार आहेत, अशी माहिती सध्या समोर आली आहे. याविषयी kalyan GRPचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे यांनी माध्यमांना नेमकं काय सांगितलंय तेही आपण ऐकूया.
काल दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 7 वाजेदरम्यान फिर्यादी गौरव निकम हे ठाण्यावरून नाशिकला तपोवन गाडीनं जात होते. गाडी ही आंबिवली स्टेशन येथे आली असता आणि ते दरवाजात प्रवास करत होते, तेव्हा एका अनोळखी इसमाने त्यांच्या हातावर फटका मारला, त्यामुळे ते ट्रेनखाली पडले. ट्रेनखाली पडल्याने त्यांचा डावा पाय ट्रेनच्या चाकामध्ये जाऊन तो त्यांना गंभीर जखम झालेली आहे. त्यानंतर त्या अनोळखी इसमानं ते जखमी अवस्थेत असतानाही त्यांना मारहाण करून त्यांच्याजवळचा मोबाईल फोन खेचून जबरी चोरी केलेली आहे. अशा प्रकारचा गुन्हा नोंद करून आम्ही या गुन्ह्यामध्ये एक विधी संघर्ष बालकाला ताब्यात घेतलेला आहे. पुढील चौकशी चालू आहे.
सर, किती गुन्हे आहे या विधी संघर्ष बालकावर?
या विधी संघर्ष बालकावर kalyan railway पोलिसांनी ऑलरेडी 4 गुन्हे दाखल आहेत आणि मुंब्र्याला 1 दाखल आहे.
सर, याच प्रकारात कोर्टाला काय आपण विनंती वगैरे करणार की मेजर असल्याचे हे करून नंतर?
हो, त्याप्रमाणे विनंती करणार आहोत कोर्टाला.
दरम्यान यापूर्वी सुद्धा अशा पद्धतीने रेल्वे रुळावर उभं राहून काही चोर, भामटे किंबहुना अनेकदा गर्दुल्ले सुद्धा रेल्वेमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या हातावर काठीने, हाताने मारून त्यांच्या हातातल्या वस्तू खाली पाडल्यावरती चोरण्याचा प्रयत्न करतात. या प्रकरणामध्ये आपल्या जीवाला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे खबरदारी म्हणून जेव्हा आपण रेल्वेमधून प्रवास करत असता तेव्हा अगदी जर आपण दारावर उभे असाल किंबहुना आत जरी असाल तरी आपल्या हातामध्ये एखादी महागडी वस्तू नाही याची आपण खबरदारी बाळगायला हवी. खरं तर मेल एक्सप्रेस असतील किंवा mumbai लोकल, दरवाजावरती उभं राहिल्याने होणाऱ्या समस्या लक्षात घेता आता स्वयंचलित दरवाजे असलेल्या mumbai लोकल अस्तित्वात येण्याचा मार्ग मोकळा झालाय. प्राप्त माहितीनुसार mumbai तील कुर्ला कारशेड इथे स्वयंचलित दरवाजे असलेल्या लोकलचा एक डबा विकसित करण्यात आलाय. याविषयीचे सुद्धा तपशील आपण आय बटनमध्ये असलेल्या लिंकमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकमध्ये पाहू शकता. अशाच नवनवीन घटनांविषयीचे अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.